ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की कित्येक वर्ष रखडलेला आश्रम विलास मर्डर केसचा निकाल लागलेला असतो आणि कोर्टाने सिद्ध केलं असते की साक्षीनेच खून केलाय आणि मधुभाऊंची निर्दोष सुटका झालेली असते. साक्षीला जन्मठेप होते. त्याचबरोबर प्रियालाही शिक्षा ठोकली जाते, कारण की तिने खुन्याला साथ देत कोर्टाला कित्येक वर्ष गुमराह केलेलं असतं. ज्या रात्री अपघात घडला त्या रात्री प्रिया पण तिथेच होती, पण ती कोर्टामध्ये खोटं सांगत होती. त्यामुळे कोर्ट खुन्याला साथ दिल्यामुळे प्रियालाही 6 महिन्याची शिक्षा देते. त्यामुळे प्रियाला साक्षीसोबत तुरुंगात जावं लागतं आणि ती जाता जाता अश्विन आणि अर्जुनमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असते. ती अश्विनला सांगायला लागते की अर्जुनने मला या केसमध्ये फुकटचं अडकवलं होतं आणि खून साक्षीने केला, तरी पण मला 6 महिन्याची फुकटची शिक्षा झाली आहे. त्यामुळे अश्विन सुद्धा प्रियाच्या बोलण्यावर येतो आणि अर्जुनसोबत तो भांडू लागतो. तर आपल्याला आता अर्जुन आणि अश्विनमध्ये खूप मोठं भांडण पाहायला मिळणार आहे.